हे वेगळं आणि हे वेगळं.
सांगली पाटा शिरोली येथे आम्ही गेलेलो आहोत बंगल्याचे टाईल्स घेण्यासाठी. आपल्याला बंगल्यासाठी भरपूर टाईल्स लागणार आहेत, तर किचन टाईल्स, बाथरूम टाईल्स, सर्व प्रकारचे टाईल्स येथे एकदम होलसेल रेटमध्ये आहेत, म्हणून आम्ही इकडे आलेलो आहोत. आणि आता आम्ही बघत आहोत बाथरूमचे टाईल्स, तर कोणते टाईल्स सिलेक्ट करायचे हे चाललेलं आहे, कोणती कलर कोणता कलर चांगला दिसेल. तर अगदी तेवीस रुपयांपासून आम्हाला इथं टाईल्स बघायला मिळाले आणि वुडन टाईल्समध्ये तेवीस रुपयेपासून व्हरायटी आहे यांच्याकडे. तर खूप छान छान व्हरायटी इथं उपलब्ध आहे. हॉलमध्ये लावण्यासाठी सुद्धा असे प्राण्यांचे असे पोस्टर्स वगैरे म्हणजे ते टाईल्समध्येच उपलब्ध आहेत, ते आत्ता इथं अवेलेबल आहेत. आणि अगदी डेमोसुद्धा त्यांनी करून ठेवलेला आहे की आता हे बाथरूमचा डेमो आहे, तर किचनचं सुद्धा डेमो, देवघराचे डेमो, असं वेगवेगळे त्यांनी डेमो पण इथं करून ठेवलेले आहेत. आणि आम्हाला जो पीस आवडला होता तो आम्ही आता बाथरूमचा सिलेक्ट केला आहे आणि तो बुकिंग पण केलेला आहे. आणि तो सुद्धा पीस तुम्हाला बा आमच्या घराच्या बाथरूमच्या ह्याला बाथरूमला दिसेल. आपण जर घर नवीन बांधत असलो तर आपल्याला लक्षात येत नाही की कोणते टाईल्स कुठे घ्यायला हवेत. त्यासाठी इथं मॅटमध्ये, ग्लास ग्लॉसीमध्ये असे भरपूर व्हरायटी आहेत टाईल्सची. तर ते कोणत्या पद्धतीचे कुठे घालायचे टाईल्स हे सुद्धा आपल्याला समजायला हवं आणि त्याच पद्धतीने आपण टाईल्स खरेदी करताना खरेदी काळजी घ्यायला पाहिजे. तर आता किचन टाईल्समध्ये आम्ही बघत आहोत, हे सुद्धा किचनचीच व्हरायटी आहे. तर किचनमध्ये सुद्धा हे वुडन टाईल्स तुम्ही घालू शकता आणि हे छान दिसतात. आता न्यू ट्रेंडिंगमध्ये आहे हे, तर हे सुद्धा असं तुम्ही घालू शकता. तर आम्ही आता हे गॅलरीसाठी वगैरे इथं सिलेक्ट करत आहोत आणि किचनसाठी सुद्धा. तर अशामध्ये किचनसाठी तुम्ही घेत असाल तर मॅटमध्येच तुम्ही घ्या, ग्लॉसी टाईल्स तुम्ही किचनसाठी यूज करू नका, कारण आपलं पाणी वगैरे पडत असतं, पाय निसटण्याची किंवा आपण पडण्याची शक्यता जास्त असते, म्हणून किचनमध्ये कधीही मॅटमध्येच तुम्ही टाईल्स वापरा. आणि आता आम्ही इथं सिलेक्ट करत आहोत हॉलसाठीचे टाईल्स आणि हॉलसाठी सुद्धा हे सुद्धा छान आहेत टाईल्स. सगळेच टाईल्स आमच्या मिस्टरांना चांगले वाटत आहेत बघा, हे सुद्धा छान आहेत, ते सुद्धा छान आहेत, सगळेच त्यांना आवडत आहेत. पण मला कन्फ्यूज झालेलं आहे की कोणतं बुकिंग करायचं. तर आता ते सगळे झाल्यानंतर आम्ही बघत आहोत kitchen wall tiles. Kitchen wall टाईल्समध्ये सुद्धा इथे भरपूर व्हरायटी आहेत आणि इथं बुकिंग करायचं आमचं काम सुरू आहे, बघत आहोत काय काय आहे ते.
आणि आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आम्ही आलेलो आहोत इथे सांगलीमध्ये, सांगली सिरेमिकामध्ये कोल्हापूर रोडलाच हे त्यांचं शॉप आहे. तर इथं पण थोडंसं व्हरायटी आम्हाला काही बघायला मिळतील का किचनचे, हे बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि सॉरी, इथं सात वाजलेले आहेत, मी चुकून पाच बोलले. तर मी आम्ही इथं बघायला आलेलो आहोत आता किचनची काय काय आहे व्हरायटी. तर यांच्याकडे पण खूप छान छान व्हरायटी होती. आणि किचनसाठी वॉल टाईल्स सिलेक्ट करताना मग आम्हाला खूप वेळ लागलेला आहे, खूप व्हरायटी बघितलेला आहोत, त्यामुळे खूप थोडंसं कन्फ्यूज झालेलं आहे. आपण जेवढं जास्त व्हरायटी बघू तेवढं आपण कन्फ्यूज होतो. तर अशा पद्धतीचे हे टाईल्स आम्ही इथं बघत आहोत. आणि आलेलो आहोत आम्ही ग्रॅनाईट घेण्यासाठी. आणि आता आम्ही आलेलो आहोत तर स-, गाडीतून सगळंच आम्ही बुकिंग करून, अ, एकदमच आम्ही घेऊन जाणार आहोत. तर त्यासाठी इथं बुकिंग, अ, ग्रॅनाईट पण बुक करून ठेवलं होतं आम्ही, ते आता आम्ही घेत आहोत. तर किचनसाठी मी ब्लॅक कलरमध्येच ग्रॅनाईट घेतलेलं आहे. तर ब्लॅक कलरचंच ग्रॅनाईट मला हवं होतं, कारण मी दोन तीन ठिकाणी आता रेंटवर राहिलेले आहे, तिथं मी वेगवेगळ्या प्रकारचे ग्रॅनाईट्स यूज केलेले आहेत. तर मला ब्लॅक कलरचंच ग्रॅनाईट हवं होतं, तर त्यासाठी मी इथं ग्रॅ-, ब्लॅक कलरमध्येच ग्रॅनाईट सिलेक्ट केलेलं आहे. आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला खूप कंटाळा आला होता. आता दिवसभर फिरून फिरून वैताग आला होता. तर पाठ वगैरे पण खूप दुखत होती, कारण इतकं फिरणं झालं होतं दिवसभर की, अ, काही दिवसभर खाणं पिणं काहीच नव्हतं. तर एवढे हे टाईल्स आम्ही सिलेक्ट करून हे सगळं आम्ही आता घेऊन जाणार आहे. तर रात्रीचे बारा वाजलेले होते आम्हाला हे सगळं उतरवण्यासाठी वगैरे, तर, अ, त्यामुळे खूपच लेट झालं होतं. तर आता हे कुठले कुठले टाईल्स सिलेक्ट केले हे तुम्हाला नवीन घराच्या, अम, व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला दिसेल. मी कोणत्यासाठी कुठले टाईल्स सिलेक्ट केले हे तुम्हाला, अ, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दिसेल. तोपर्यंत घ्या सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.